नमस्कार देवीच्या चरणी ही छोटीशी सेवा सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग சர சவர அம்பாபா பை க பை க நாம் மத்த ந पैठणीचा खोळ ग नाका नथ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावरसावर अंबाबाई पैठणीचा खोळ ग पैठणीचा खोळ ग काना डूल ग पैठणीचा खोळ ग कानामध्ये डूल സാവര സംബാബി ഘോഴ ഗംബാബി ഘോള ഗ പൈഠോ ഗഴ്യത്ത് മോഹന മാള ഗ पैठणीचा खोळ गळ्यात मोहन माळग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडा पैठणीचा घोळ ग ஹா ஹிர்வா சுடாக சரசாவை பை க சர சம்பா பை க பை க பழங்க பை க பத்தா சம்பாபா பை க சர சவர பைக